नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी श्रावण स्पेशलमध्ये एक झटपट आणि सोपी रेसिपी घेऊन आली आहे. ही वरणासोबत सुद्धा खायला टेस्टी लागते आणि डब्यालाही सुद्धा तुम्ही ही भाजी देऊ शकता. तर ही आहे दोडक्याची सुकी भाजी. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, एक मोठा कांदा बारीक चिरलेला, त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायची आहे आणि कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपण त्याला परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थितरित्या भाजला गेला की आपण त्यामध्ये दोडक्याच्या शिरा काढून दोडका कट करून स्वच्छ धुवून घातलेला आहे. अशा रीतीने मी एक पाव दोडका पूर्णपणे कट करून ह्यामध्ये घातलेला आहे. आता तो तेलामध्ये छान व्यवस्थितरित्या परतून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनटं हाय फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. नंतर आपण त्यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो करून आपण तेलामध्ये त्याला असा शिजवायचा आहे अवघ्या 3 ते 4 मिनटं. 3 ते 4 मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असा दोडका मऊ झालेला असेल ह्या टायमाला. तर इथे आपण ह्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि आपलं जे घरगुती लाल तिखट असेल म्हणजेच मी इथे चटणी टाकणार आहे, म्हणजेच कांदा लसूण मसाला, सोबतच 1 चमचा धनेपूड आणि 2 चमचे शेंगदाण्याचे कूट घालायचे आहे. सो मंडळी, फक्त इतकेच इंग्रेडियंट्स ह्यामध्ये घालायचे आहेत. आता हे मसाले छानपैकी दोडक्यासोबत मिक्स करून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनटं मिक्स करायचं आहे, म्हणजे मसालेसुद्धा भाजले जातील. छान व्यवस्थितरित्या मिक्स झालं की पुन्हा भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. आणि आपण ह्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे 2 ते 3 चमचे, जो आपला पोहे खायचा चमचा असतो ते 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. तर 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे, कारण दोडक्याला त्याचं त्यालासुद्धा पाणी सुटतं. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनटे दोडका शिजू द्यायचा आहे. 2 ते 3 मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असं पाणी सुटलेलं आहे आणि दोडकासुद्धा शिजलेला आहे. तर मंडळी तयार आहे आपली झटपट अशी दोडक्याची मस्त अशी चमचमीत भाजी. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी? तर मंडळी तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच एकदा ट्राय करा.